नगरपालिका म्हणून नाही, पहिले तर आंदोलनच आमच्या डोक्यात आहे आणि आंदोलन कसं व्यवस्थित नेता येईल हे आंदोलन जे आम्ही सुरू केलं आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि ते व्यवस्थित वेगळ्या ताकदीनं घेऊन जायचं आहे. सरकारला कुठल्याही परिस्थितीत आमचं आंदोलन सरकारला बाध्य करेल कर्जमाफीसाठी आणि इतरही गोष्टीसाठी ज्या मागण्या आहे, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल आणि दिव्यांगाच्या, त्यासाठी एक व्यवस्थित रचना आम्ही करतो आहे, त्याचं त्याच्यासाठी एक प्लॅनिंग करतो आहे. चुनाव में तो क्या ज़्यादा मेहनत की ज़रूरत नहीं. अब ई व्ही एम ई व्ही एम जर मशीन आहेच तर मग काय ते ठपके मारायचे का नाही मारायचे, उभं राहायचं का नाही राहायचं. आता सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. मला बरेच कॉल येते, बच्चू कायलेच उभं राहत आहे, विनाकारण तुमच्या विरोधातच रिझल्ट येणार आहे, अशी एक व्यवस्था आहे. म्हणून आम्ही भाजपचंच कार्यालय कार्यालयात गणपती बसवणार आहोत दहा दिवसाचा, मतदान येऊन मारा, भाजपच्या हे सगळं मतदान केंद्र बंद करा आणि भाजपच्या कार्यालयातूनच मतदान सुरू करा.
अ, पण दुसरीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा चालू आहे. ठाक राज ठाकरे यांची तुम्ही भेट सुद्धा घेतली आहे. अ, आघाडी होईल?
आता ते दोघांचं मत आहे, काय कसं आहे त्याच्यात प्लस मायनस त्यांना शोधायचं आहे, ते दोघं भाऊ ठरवणार आणि दोघं भावाचं काय ठरेल एवढा मी राजकीय करणे म्हणजे मोठा नाही.
तुम्ही भेट घेतली आहे.
भेट घेतली आम्ही, ते शेतकऱ्याच्या आंदोलनात भेटलो आणि त्याबद्दल ते सांगत होते दिवाळी काय गणपती झाल्यानंतर आम्ही विचारून निर्णय सांगू.
अ,
बच्चू भाऊ, जालन्यामध्ये अ, एका डीवायएसपीने आंदोलकाला लाथ मारल्याचा व्हिडिओ समोर होत आहे, काय?
संभाजीनगर
त्यांना आम्ही पंचवीस तारीख देत आहोत. जर अशा पद्धतीनं शे कसं आहे, मी मगा म्हटलं आहे का हा ज्याला लात मारली तो जातीचा असताना किंवा धर्माचा असताना मग सरकारला लात मारली असती जातीनं धर्म, पण तो शेतकरी निघाला आहे आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही, त्याचा काही धर्म नाही, त्याच्यासाठी लोक पेटून उठत नाही. उलट पेटलं आग लागली तर लोक बुजून टाकतात, अशी एक व्यवस्था देशामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर पंचवीस तारखेला आम्ही आमच्या देवेंद्रजीचा आशीर्वाद आणि हा लात मारताना चालू द्या, असं रोज ठोक लोकायले, काही पर्वा करू नको. जय श्रीराम म्हटलं का निवडणूक जिंकता येतं, बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर निवडणूक सहज हाती येतं, नाहीतर फतवा काढून काँग्रेसचं जमतं. त्याच्या या देशामध्ये काही मुद्दे आणि अपमान सन्मान हे राहिलं कुठं?
संभाजीनगर शहरात आज एक गुन्हा दाखल झालेला आहे. एका शेतकऱ्याने फेसबुकवर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या फेसबुकवर पोस्ट टाकली होती की माझी शेतकऱ्यात थोडी अडचण आहे, ती सोडवावी. तर त्याला अज्ञात व्यक्तीने फोन केला आणि त्याच्याकडनं पैशाची त्याची फसवणूक केलेली आहे. हे प्रकरण आज समोर आलेलं आहे.
बावनकुळेचा काय संबंध आला?
पण मग अज्ञात व्यक्तीने त्याचं नाव सांगून ते फोन केला त्या शेतकऱ्याला आणि त्याच्याकडनं तुझ्या शेतीला बंदोबस्त वगैरे द्यावा लागेल, तेवढे एवढे पैसे आम्हाला पाठवा अशा प्रकारची मागणी केली आणि ते शेतकऱ्यांनी ते पाठवले देखील.
पैसे पाठवले बावनकुळेच्या नावानं, त्या कुठल्या कुळातला तो शोधा लागेल.
हां हां
खरोखरच बावनकुळेच्या कुळातला काय तर कुळातला असेल तर मग भांडू आम्ही.
राहुल गांधी अ, अ, एक अ, जे काय मतदान झाले त्याविषयी जनजागृती म्हणून हा.
वोट चोरीच्या विरोधात राहुल गांधी सातत्याने आवाज उठवताय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा वोट चोरीच्या
हायच ते चोरी काय हे डाकूच आहे. चोर म्हणजे काय दोनशे तीनशे रुपये लुटणार आहे. हे ना तर संविधानच लुटलं ना यांनी.
हम्म.
संविधान या देशातला आत्माच गायब केला आहे.
हम्म.
कारण लोकशाहीमध्ये मतदान हे आत्मा आहे. तो मतदानातला मतदान घेऊन जर आत्माच गायब तर आम्ही फक्त शरीर आहे.
हम्म.
तुमच्याही मताला काही किंमत आहे का? कोणाला किंमत नाही आहे.
अ, बरं, तुम्ही सुद्धा बोलताना म्हणले की तुमच्याकडे सुद्धा अशी ऑफर आली होती की आम्ही तुम्हाला वोट देऊ.
दहा हजार मतं हे मोठी गंभीर हे आहे. म्हणजे पहिले प्रश्न तुम्ही आज घेतला पाहिजे का मला अशी ऑफर आली होती.
हम्म.
मी आता सगळे ते पुरावे गिरावे शोधतो आहे त्या काळातले. मी व्हॉट्सअप केलं, कॉल होते, रेकॉर्ड असेल तर ते सगळं रेकॉर्डासहित आणि त्याच्यासहित सादर करून दहा हजार मतं तुमचे आम्ही गायब करतोय. तुम्हाला कोणते मतं भेटत नाही ते मताची लिस्ट देऊन द्या, आम्ही गायब करून टाकतोय.
बरं
अशी ऑफर तुम्हाला आली होती.
हां, पण आम्ही बम जोमात होतो ना, आम्हाला वाटलं जमतेच आपलं, कशाला काय गायब करायचं, होऊ दे आले.
पक्षाचे होते का?
अ, बरं, शेवटचा प्रश्न, तुम्ही सातत्याने शेतकरी असो की अपंग यांच्या अ, साठी आंदोलन करता, रस्त्यावर उतरता, मागील काही दिवसांपासून सातत्याने तुम्ही सरकारविरुद्ध बोलताय, सरकारकडून काही पॉझिटिव्ह याचं आले तुम्हाला?
इतक्या लवकर येणार नाही ना अजून. ढुंगणाला आगच लागायची आहे त्याच्या त्याच्या ढुंगणाला आग लागली का मग ते होऊन
पुढचं पाऊल काय असेल?
तेच आता आग लावायचं.
आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वगैरे येत आहे, तर जसं आता या निवडणुकीमध्ये घडलं, तुम्हाला जशी ऑफर होती तसं परत होऊ शकतं का?
नाही नाही, आम्ही त्या ऑफर गिफरचा बळी पडणार नाही. आता आमचे घटस्फोट झाला आहे, त्याच्यानं तो विषयच नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.